साहेबांची न होऊ देता आपली आणि त्यांची मिळून करू. त्यावेळेस साहेबांनी सांगितलं बिनधास्त करा. आणि त्या गोष्टीसाठी आदरणीय बस्वराज पाटील साहेबांनी औशाचे निलंग्याचे काही सदस्य दिले आणि आपले अठरा सदस्य. आम्ही जेव्हा सभागृहात गेलो त्यावेळेस एक चमत्कार झाला साहेब की आम्ही लक्षात येऊन येऊन काही फॉर्म भरले होते अध्यक्ष उपाध्यक्षाचे. उपाध्यक्षाचा फॉर्म डी एन दादांचा होता आपल्याकडून भरलेला, आणि मध्ये गेल्यावर काँग्रेसचा एक प्रस्ताव आला की ठीक आहे, विलासराव देशमुख काँग्रेस साहेबाचा, काँग्रेसचा त्यांच्या वतीनं की तुम्ही अध्यक्ष घ्या किंवा उपाध्यक्ष घ्या, एक तुम्ही घ्या एक आम्हाला द्या, त्यांच्यासोबत जाऊ नका. पण साहेब आम्ही आपल्याला शब्द दिला होता, अध्यक्ष उपाध्यक्ष तुमचा, सभापती तीन आमचे एक तुमचा. आम्ही स्टिकअप राहिलो, आम्ही आमचे फॉर्म विड्रॉल केले आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा विलासराव देशमुख साहेबांना कैलासवासी धक्का बसला आणि ती झडपी संमिश्र आपली आली. त्याच्यानंतरही साहेब बदलले नाहीत, निर्णयाला स्टिकअप राहिले. आणि निश्चितपणाने मला एका गोष्टीची खात्री आहे की नंतर ज्या गोष्टी झाल्या त्याच्यामध्ये तुमच्याकडून बदल नाही झाला, आमच्याकडूनच झाला बहुतांशी. त्याच्यामुळे पुढचा कार्यक्रम सभापती पदाचा तसा झाला नाही, पण त्याच्यामध्ये देखील बस्वराज पाटील साहेब आपल्या सोबतच होते, त्यांनी एकही माणूस इकडे इकडे जाऊ दिला नव्हता. विषय असा आहे, हा सांगण्याचा उद्देश असा आहे की आपल्याकडे जेव्हा जेव्हा लातूरमधलं राजकारण होतंय तेव्हा तेव्हा आपल्या नेत्यांकडं, मुंडे साहेबांकडे बघितलं, आजही अनेक जणांकडे विलासराव देशमुखचे किंवा आज अमित देशमुख साहेबांसोबत मॅनेज राजकारण म्हणून बघितलं जातंय. मी तुम्हाला एका गोष्टीसाठी इथं थांबलोय, एका गोष्टीसाठी आश्वस्त करू इच्छितो, एका गोष्टीची गॅरंटी देऊ इच्छितो की आपले अध्यक्ष काहीही करतील पण देशमुखासोबत उभ्या आयुष्यात मॅनेज होणार नाही याची गॅरंटी देण्यासाठी मी थांबलो होतो. निश्चितपणानं आमचे अध्यक्ष प्रत्येकाचं विधानसभेबद्दल बोलणं झालं, पण विधानसभेची निवडणूक आज साडेचार वर्षानंतर आहे, सहाच महिने झाले. आता निवडणूक आहे तुमची आमची कार्यकर्त्यांची, आणि आज जे सांगितलं जात आहे तो रेशो असा आहे की ज्या ठिकाणी जो रनिंग आमदार आहे तो साठ टक्के जागा लढेल किंवा साठ टक्के कमिट्या त्याला मिळतील, वीस टक्के मित्र पक्षांना दुसऱ्या मिळतील, दोन दोन. इथं आम्ही मित्र पक्षाच्या भूमिकेत आहोत, म्हणजे साठ टक्के राष्ट्रवादी अजित पवार, वीस टक्के शिंदे सेना आणि वीस टक्के भाजपा. साहेब अशी युती होणार असेल तर आम्हाला ती चालणार नाही, कारण आमचा इतिहास गुगल काढून तपासा, आम्हाला उगाचच देऊ नका. दोन हजार दोन ला बारा झडपीपैकी अकरा झडपी भारतीय जनता पार्टीच्या अहमदपूर विधानसभा मतदारसंघात आलेले आहेत.
दोन हजार सातला अर्ध्यापेक्षा जास्त, दोन हजार बाराला अर्ध्यापेक्षा जास्त. आम्ही कधीही आजपर्यंत एकही जागा अर्ध्यापेक्षा कमी जिंकलेली नाही. आणि पंचायत समिती चाकूर आणि पंचायत समिती अहमदपूर ही सतत आमची राहिलेली आहे. नंतर आमच्यात फूट पडली असेल आणि फूट पडण्याचं कारण असं होतं साहेब, आम्ही इकडे बसणारी मंडळी जरा जास्त होतो, स्टेजवर बसणारी मंडळी आम्ही थोडी जास्त होतो आणि त्याच्यामुळं आम्हाला असं वाटायचं की हा त्याचा सभापती व्हायलाय, हा ह्याचा सभापती व्हायलाय, म्हणून आम्हीच कुठेतरी काढून देत होतो. आता संख्या थोडी रोडावली आहे. आज तर मालक गैरहजर, अशोक काका गैरहजर, आम्ही दोघं चौदा पैकी दोघं राहिले. आता कुणी पाडापाडी करणार नाही साहेब, आमची खरी ताकद दिसणार आहे. म्हणून आम्हाला एक संधी द्या. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपण जो निर्णय घ्याल त्या निर्णयाला आम्ही स्टिकअप राहणार आहे. निश्चितपणानं आम्ही पक्षाचा आदेश डावलून काहीही करणारे नाही, पण आमची भावना सांगितली. निश्चितपणानं कार्यकर्त्याला न्याय देण्यापुरता या विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीजवळ पोटेन्शियल आहे आणि ते आम्ही दाखवून देऊ. तुम्ही फक्त आम्हाला साथ द्या आणि तुमच्या निर्णयामध्ये आम्हाला निश्चितपणानं खात्री आहे की तुम्ही हमेशा भारतीय जनता पार्टीचं हित हे सर्वोपरी ठेवणार आहे. आणि तुम्हाला अध्यक्ष का केले मला माहित नाही. आमच्या भागामध्ये खेड्यापाड्यामधले जे कार्यकर्ते येतात ते सांगतात आम्हाला, आमचं मत नाही ते. आता रिझर्वेशन उठणार आहे म्हणजे लोकसभेचं रिझर्वेशन उठल्यानंतर मग आपल्याला होणारा खासदार जो पाहिजे होता तो आज अध्यक्ष केलाय. आमच्या खालच्या कार्यकर्ते म्हणतात, माझं मत नाही साहेब. आणि देवेंद्र फडणवीसांबद्दल मत व्यक्त करणं म्हणजे लय चुकीचं, कारण ते काय करणार आहेत त्यांनाच माहित असतं, दुसऱ्या कुणालाच माहित नसतंय. म्हणून तसं जर होणार असेल तर आमच्या पण तुम्हाला लाख लाख शुभेच्छा राहतील. आणि आता चंद्रप्रकाश सांगत होता की कालच्या लोकसभेमध्ये किनगाव जिल्हा परिषदेची लीड ही अहमदपूर विधानसभेची लीड होती, त्याच्यामुळे आम्ही पुढे होतो. पण साहेब ते मागचं झालं. अनेक लोकसभा जर काढल्या तर त्याच्यामध्ये आम्ही एक दोन तीन नांदेड लोकसभामध्ये असतो, म्हणजे पहिल्या जिल्हा परिषद एक दोन तीन मध्ये. लातूरमध्ये काढलं तरी आम्ही पहिल्या तीन मध्ये असो, आम्ही तीनच्या खाली कधी जात नाही. आणि तुम्ही जर कधी खरंच लोकसभेला आलात तर तुम्हाला आज शब्द देऊन जातो की एक नंबर जर नाही मिळाला तर आम्ही तोंड दाखवा येणार नाही तुम्हाला. पण आता कार्यकर्त्याच्या निवडणूक आहेत, आम्हाला न्याय देण्यासाठी आपण काम करावं एवढी विनंती करतो. आपल्याला भविष्यात उत्तरोत्तर प्रगती हो अशी प्रार्थना करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.